छत्रपती संभाजीनगरमधून एक मनसुन्न करणारी घटना समोर आली आहे. लेकीचा वाढदिवस साजरा करून मित्राला भेटायला गेलेल्या पोलीस कर्मचाऱ्याचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. फोन करून वडिलांना अर्ध्या तासात येतो असं म्हटले आणि क्षणातच टेम्पोने घात केला. छत्रपती संभाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत असणारे अविनाश नारायण जोशी, वय चव्वेचाळीस, रात्री नऊ वाजता लेकीच्या वाढदिवसासाठी केक आणून वाढदिवस साजरा केला. जेवण उरकून मित्राला भेटायला जातो म्हणून रात्री अकरा वाजता घराबाहेर पडले. रात्री दोन वाजता उशीर झाल्याने वडिलांनी फोन करून बोलावले असता त्यांनी अर्ध्या तासात येतो असे सांगितले. मात्र काही क्षणातच अविनाश जोशी हे शहरातील पेट्रोल पंपाच्या वळणावर आले असता अचानक सुसाट वेगाने येणाऱ्या टेम्पो ट्रॅव्हलरने त्यांना समोरून धडक दिली. काही काळाच्या आतच या वाहनाने त्यांना उडवले. यामध्ये त्यांचा जागीच मृत्यू झाला आहे. त्यांचे वडील नारायण जोशी हे लष्करात सेवानिवृत्त कर्मचारी असून त्यांनी जिल्हा पोलीस दलात देखील सेवा बजावली आहे. त्यांच्याच पावलावर पाऊल टाकत अविनाश जोशींनी देखील देशसेवा बजावण्यासाठी पोलीस दल स्वीकारलं होतं, पण काल त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे.